इथे आलेल्या रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मी इथे स्वागत करतो आपण अजून किती भोळसट आहोत याचा एक नमुना हा आजच्या बैठकीमध्ये मला इथे दिसतोय की मी त्या दिवशी मी एका शिबिराला आलो असताना मी काय म्हटलं होत काय सांगितलं होतं आणि कशा प्रकारची बैठक लावली मला रायगड जिल्ह्यामधल्या पत्रकारांशी फक्त पत्रकारांशी संवाद साधायचा होता असू आता परंतु त्याला काहीतरी एक जमीन परिषद वगैरे असल्या काहीतरी गोष्टींची नावं देऊन हे काही जाहीर करायच्या जा गोष्टी नव्हत्या या बाकीचे लोक कसे हुशारीने घुसतात कळलं का आपल्या राज्यामध्ये याचा नीट विचार करा आणि आपण किती बेसावतपणे भोळसटपणे आपण वागतो आहोत तुम्ही याचा पहिला विचार करा ही काही जाहीर सभा नाहीये हे तुमच्यावरती येणारं होणारं आपल्यावरती महाराष्ट्रावरती होणारं जे आक्रमण आहे त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती गप्पा मारायच्या होत्या बोलायचं होतं मी एकटा बोलतोय आणि तुम्ही काहीतरी ऐकताय हे मला हे अपेक्षितच नव्हतं मला पत्रकार म्हणून मी तरीशी जेव्हा माझ्याकडे काही एक मोजके पत्रकार आले होते मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की आजही तुमच्यावरती पत्रकारांवरती केवढा विश्वास आहे लोकांचा तर एखादी बातमी एखादी कोणी कोणाला तरी, तरी सांगितली तर तो म्हणतो नाही रे असं नाही मा, आहे तो म्हणतो हो मी खरंच सांगतो तुला मी पत पेपरमध्ये आलंय पेपरमध्ये आलंय याचा अर्थ ती ऑथेंटिक बातमी आहे त्याच्यावर माझा विश्वास आहे म्हणून मी ती तुम्हाला सांगतोय म्हणून तुमच्यावरती किती मोठी जबाबदारी आहे पत्रकार म्हणून आणि तुम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये कोणती भूमिका निभावली पाहिजेत याच्यासाठी म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती परंतु मी जे समोर सगळे पत्रकार जे बघतोय माझे बांधव भगिनी जे बघतोय ते माझं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यातच इतके मशगूर आहेत की मी विषय कोणता मांडणार आहे याच्याशी त्यांना परवाच नाही की मी काय मांडतोय हे आता लगेच माझ्या चॅनलवरती किंवा कुठच्या कुठल्या सबस्क्राईबवरती मी टाकून दिलं की माझा दिवस निघाला मी जे गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामधल्या पुणे शहर असेल नाशिक असेल ठाणा असेल मुंबई तर झालीच म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला आपल्या, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही मी दहा पंधरा मिनिट वीस मिनिट तुमच्याशी बोलणार आहे मी <coughs> त्यांच्या माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात अलर्ट असतात ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात आमच्याकडे तो होत नाही मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो त्यांनी मला काही नावं सांगितली गावांची नावं सांगितली ती बोलली ही गावं संपली आहेत अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी गावं आहेत संपली गेल्या जमीन त्यांच्या मग माणसं कुठे गेली मी जे सतत सांगतोय जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल स्वतःच्या हक्काची जमीन नसेल तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे प्रत्येकाला ना त्या, काहीतरी गोष्टींची गरज आहे प्रत्येकाचा परिवार वाढतोय मोठा होतोय मुलं मोठी होत आहेत त्यांना पैशांची गरज आहे शिक्षणासाठी पैशाची गरज आहे मी जमीन ठेवून करू काय बरं ह्या सगळ्या गोष्टी मला ह्याची पूर्ण कल्पना आहे बरं तुमची जमीन आहे ती तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते नंबर एक तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का बरं ज्या प्रकारचे दलाल आत्ता आपल्याकडे जे फिरत आहेत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात पुण्यात काय आणि कुठे काय बरं बहुतांशी मराठीच असतात त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो हे तू डोळ्यात लाईट नोकर मारू आणि मग हीच आपली माणसं माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो तुमच्याकडनं एक रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला केंद्र सरकारला हजार रुपयामध्ये विकतो ते हजार रुपये तुमचे आहेत ना आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना मग ते हाताला न, न लागता तुमच्या ते पैसे ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल तर या जमिनी हाताखालच्या मी त्या दिवशी जे सांगितलं जगामधला कुठचाही सा तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता आज ट्रान्स हार्बर सुरू झाला ही रो रो सुरू झाली आहे उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार राहतात ना बाबानो आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात अनेक अशी ठिकाणं आहेत मी तुम्हाला सांगू शकेन परंतु खास करून तुम्हाला माहिती असलं म्हणून दुबई दुबईला गेलात आणि तर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात जमीन दूरची गोष्ट व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत शक्य असलं मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय उद्या पुढच्या तुमच्या सगळ्या पिढ्यांचा विषय संपून जाईल विषय आटपून जाईल किंवा नाही येत आहेत पैसे माझं घर पण आहे इथेच आहे मी माझ्या गावातच राहतोय बाकीच्याही गोष्टी मला मिळत आहेत आपल्या लोकांना महाराष्ट्रात खास करून महाराष्ट्रात आपल्या लोकांना भानच नाही या गोष्टींच तुम्ही सहज सहज माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे तुम्ही सहज आत्ताची इथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनींचे जाऊन बघा कोणाच्या नावावरती जमिनी आल्यात आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ माथेरानच्या पायथ्याशी जा तिथे इमारती उभ्या राहत आहेत कोण फ्लॅट घेत आहेत जरा बघा मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात हा सगळा कर्ज खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला जातोय हातातनं माझ्या इथे आलेल्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांना तरुणांना माझी माझी हीच विनंती आहे तुम्ही अलर्ट असलं पाहिजेत सतर्क असलं पाहिजेत की हे काय माझ्या आजूबाजूला घडतय मी मागे मी एक उदाहरण ऐकलं होतं की स्वतःच्या भाषेसाठी स्वतःच्या काय म्हणून एम्पायरसाठी किंवा स्वतःच्या सगळ्या गोष्टींसाठी माणूस कसा सजग असतो तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी फक्त तुम्हाला सांगतो की एकदा एकदा काय म्हणतो त्यावेळेला जेव्हा सुरतेवरती जेव्हा स्वारी झाली महाराजांची तेव्हा महाराज सुरतेच्या बाहेर होते आणि तिथून महाराज पत्र पाठवत होते अनेक व्यापाऱ्यांना अनेकांना पत्र पाठवत होते त्यावेळेला तिकडे ईस्ट इंडिया कंपनी होती तिची वखार होती आणि त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या वखारीचा जो प्रमुख होता त्याचं नाव होतं जॉर्ज ऑक्झेंडन मी तुम्हाला जॉर्ज ऑक्झेंडन मुद्दा म्हणून तुम्हाला नाव सांगितलं तुम्ही सगळ्यांनी जर शिवराज्याभिषेकाचा सोहळ्याचा जर चित्र पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये जो इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करतोय ना तो हेनरी ऑक्झेंडन त्याचा हा चुलत भाऊ त्याच्या हाताखाली काही चार पाचशे माणसं होती महाराज जी पत्र गेली ज्यावेळेला व्यापारात गेली तेव्हा ह्या इस्ट इंडिया कंपनीला पण पत्र गेलं त्याने पत्र पाठवलं की आम्हाला तुम्ही जे सांगताय ते आम्हाला मान्य नाहीये आम्ही ते काही करणार नाही मग काही व्यापाऱ्यांनी पण तसंच सांगितलं त्यावेळेला तिकडे औरंगजेबाचा जो वजीर होता तिथला जो माणूस होता त्याचं नाव होतं इनायत खान त्या इनायत खानने त्याच्यावर वकील पाठवला होता तो महाराजांचा वकील जायचा त्यांचा वकील यायचा एके दिवशी त्यांचा वकील आला तर वकिला वकिलावरती हल्ला होत नसतो किंवा करायचा नसतो पण तो जो वकील आला त्यांनी महाराजांवरती हल्ला केला जीवघेणा हल्ला केला आणि तो जेव्हा जीवघेणा हल्ला झाला त्याच्यानंतर महाराजांनी सर्व मावळे आपल्या आतमध्ये घुसले सुरतेमध्ये त्याला हा इनायत खान तिकडच्या सुरतेच्या डोंगरावरती पळून गेला त्याच्या सगळ्या सैन्यासह आणि सुरत अख्खी मोकळी पडली त्यावेळेला हा जो जॉर्ज ऑक्झेंडर होता त्यांनी तिकडे मार्चिंग केलं लोकांना भरोसा द्यायला विश्वास द्यायला ताकद द्यायला त्याचं काही झालं नाही पुढे मग ती लोटबेट झाली सगळं निघून झालं त्याच्यानंतर ती वार्ता पोहोचली वरपर्यंत आणि मग औरंगजेबाचा अजून एक खास माणूस होता महाबत खान म्हणून त्याला इथे पाठवलं तो जेव्हा आला इथे तेव्हा तो इनायक खान पण खाली उतरत होता त्याला लोकांनी चपलांनी मारला आणि मग त्यांनी महाबत खानला सांगितलं की हा इंग्रज अधिकारी या इंग्रज अधिकाऱ्याने आम्हाला बळ लिहिलं तर त्या खानने एक तलवार काढली त्याच्याकडची सोन्या माणक्याने हिरा मोत्यांनी मडलेली आणि ती तलवार त्याला दिली तो बोला हे काय आहे तो बोला नाही तू म्हणे तू तु... आमच्या माणसाने जे केलं नाही ते तू केलंस म्हणून तुला ही भेट देतोय मी तो बोला मला नको भेट तो म्हणतो असं समज की आमच्या राजाने बादशहाने तुला ही भेट पाठवलेली आहे ही भेट घे तू आता मी जे वाक्य सांगणार आहे ना तुम्हाला ह्या सगळ्या कथेनंतरचे वाक्य आहे ना कि माजा माजी माजा माजी की माझा देश माझी भाषा माझ्या सगळ्या गोष्टी माझी जमीन याच्यासाठी माणसं कशी प्रामाणिक असतात की ज्याच्यातनं साम्राज्य मोठं होतं त्या जॉर्ज ऑगजेंडननी त्या महाबत खानला सांगितलं तुमच्या बादशाला जर आम्हाला काही द्यायचं असेल तर ईस्ट इंडिया कंपनीला ईस्ट इंडिया कंपनीला इथे व्यापार करण्यासाठी पन्नास टक्के सवलत द्या साम्राज्य असं वाढत असतं त्यावेळेला कोण तिकडे राणी असेल राजा असेल कोण असेल आपल्याला कल्पना नाही त्याला माहिती नसेल हा इथे जॉर्ज ऑक्झेंडन नावाचा कोणतरी त्यांचा अधिकारी आहे पण स्वतःचा झेंडा स्वतःची जमीन स्वतःची भाषा याच्यासाठी कोण कुठच्या ठिकाणी आलेला एक अधिकारी जेव्हा अशा प्रकारची गोष्ट सुनवतो हो अरे तुम्ही तर महाराष्ट्रात जन्माला आलेले भूमिपुत्र तुम्ही हा संपूर्ण हिंद प्रांत जर समजा आपण पाहिला तर या राज्य या संपूर्ण प्रांतावरती अनेकांनी राज्य केली मोगलांनी केली ब्रिटिशांनी केली सगळ्यांनी केली पण इथे राज्य केलेला माणूस हा फक्त मरहट्टा मराठा आहे या महाराष्ट्राचा आहे ज्यांनी राज्य केलं त्या राज्यकर्त्या मराठ्यांचा आज तुमच्या हाताखालची जमीन आहे बाहेरच्या येऊन जमिनी घेत आहेत तुमची तुम्हाला पोरकं करतायत तुमच्या पुढच्या पिढ्याला पोरकं करतायत तुमच्या हाताला काही लागत नाहीये हातात पैसे येत नाही आहेत आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरता नाहीये तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा पालघर जिल्ह्यात जा रत्नागिरी जिल्ह्याचा सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरत आहेत तुम्हाला जमीन भुसभुशीत असली ना तरच घुशी होतात खडकामध्ये घुशी नाही होत जे कोणी दलाल म्हणून फिरत असतील त्या दलालांना पण माझं सांगणं आहे अरे तुम्ही तुमच्या लोकांची काळजी घेतली पाहिजेत मला कल्पना आहे अचानक तुमच्या समोर येतात आज सगळ्यात मोठा बरबाद झालेला एक म्हणजे गेली माणसं गेली वाहून गेली त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्याजवळचा हिंजवडी ज्यावेळेला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे झाला जमिनीनं भाव आला लोक फेकत गेले पैसे फेकत गेले बाहेरचे उद्ध्वस्त झाला माणूस मला या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून मला काही गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठी म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी खासगीच बोलायच्या होत्या हे चॅनलचे कॅमेरे लावले आहेत सगळेजण उभे आहेत मोबाईलवरती काहीतरी शूट करतायत हे असल्या बाई ठेके नव्हती घ्यायची मला ते जसे शांतपणे पोखरतायत मला असं वाटत तितक्याच शांतपणे आपण ह्या गोष्टी वाचवल्या पाहिजेत आज दुर्लक्ष कराल कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती आणि तेव्हा आठवेल तुम्हाला एक राज ठाकरे आला होता आपल्याकडे तो आपल्याला सांगून गेला होता बोलून गेला होता पण आपण लक्ष दिलं नाही आपण घरकाना घाट करायलो आपल्या हातात सगळं निघून गेलं जे जे महाराष्ट्रामध्ये जे जे उत्तम आहे ते, ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वाऊगं ठरणार नाही आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे आणि आज सगळ्यांना म्हणून मी मगाशी बोलायला सुरुवात केली की के सगळ्यात महत्वाचा विश्वास कोणावरती आहे तर आहे पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजेत आज ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या तालुक्यामध्ये तुम्ही आहात तिकडचे जे तिकडचे जे तरुण आहेत त्या तरुणांबरोबर तुम्ही बोललं पाहिजेत तिकडे जे जमिनीचे व्यवहार करणारी जी माणसं आहेत त्यांच्यावर तुम्ही बोललं पाहिजेत इथे जर उद्योग निर्माण होणार असतील तर ते तुमचे पाहिजेत दुसरे येणार उद्योग थाटणार आणि तिकडे नोकऱ्या कसल्या करताय आज मी अशी अनेक मुलं मी बघत असतो पुणे मी पुण्यामध्ये एक, एक नवीन रेस्टॉरंट आले पुण्यामध्ये काय रेस्टॉरंट आहे काश्मीरी रेस्टॉरंट आहे रेस्टॉरंट काश्मीरी आहे त्याचे जे जेवण बनवणारे शेफ आहेत ते काश्मीरी आहेत मालक कोण आहेत दोन जळगावची मुलं आहेत मराठी मुलं आहेत करतायत मुलं जिल्ला, जिल्ला मला असं वाटतं अशा जर समजा उद्या रायगड जिल्हा जिल्हा उभा राहणार असेल मला आवडेल ते तुमच्याकडे येत आहेत ना मग ते येत असतील तुमच्याकडे तर ते तुमच्या टर्म्सवरती पूर्ण झालं पाहिजे त्यांच्या टर्म्सवरती नाही आणि ह्याचा पहिला परिणाम तुम्ही आज जा पनवेलला जा काय पनवेलची हालत झाली बघा एकदा कोण येते कोण जाते कोण राहते कोण इमारतीमध्ये काय आहे भाषा बदलली उद्या आपल्या अलिबागची सगळ्या आजबाजूच्या सगळ्या प्रदेशाची भाषा बदलायला लागणार मराठी राहणार नाही तुम्ही हळूहळू हिंदीत बोलायला लागणार मी ह्या ज्या धोक्याच्या सूचना देतोय हे सगळं मुंबईत झालंय हे पुण्यात होतंय ठाण्यात होतंय मी ठाणे जिल्हा मगाशी म्हटलं ना तुम्हाला ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे जगात कुठे भारतात नाही जगात की तिकडे सर्वाधिक बाहेरून येणाऱ्या लोकांची लोकसंख्या आहे महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यातला एक ठाणे हा जिल्हा आहे ना जसा रायगड जिल्हा आहे तसा ठाणे हा जिल्हा आहे ना रायगड जिल्ह्यामध्ये महानगरपालिका किती आहेत महानगरपालिका एक ठाणे जिल्ह्यात सात महानगरपालिका आहेत तिथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली बाहेरून जे बदा बदा, बदा, बदा जे लोक रोजच्या रोज येत आहेत याच्यातनं लोकसंख्या त्या शहरांची वाढत वाढत त्या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या जातात सात महानगरपालिका असलेला एकतरी जिल्हा तुम्हाला भारतात तरी, भारता तरी आहे का हो तुमच्या लक्षात येते की हे काय प्रकारचं आक्रमण आपल्यावरती होत आहे काय प्रकारची लोक का आपल्याकडे येत आहेत आणि दुसरे येणार नाही येते त्यांच्याही कदाचित भानात नसेल त्यांच्याही लक्षात नसेल परंतु ते येता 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 पुढे होतं असं की तुम्ही तुमचं सत्व सगळं विसरून जाता तुम्हाला त्याचं जर भान आत्ता नसेल तर तुमच्या हाताखालीनं सगळं गेलेलं असेल आणि मी त्या दिवशी जे वापरलेलं वाक्य आहे त्यानंतर तुमच्याकडे फक्त कपाळावरती पश्चातापाचा हात मारणं याच्या पलीकडे काही नसणार तुम्हाला वाटेल मी घाबरवतोय का हो मी तुम्हाला घाबरवतोय तुम्हाला धोका सांगतोय भीती सांगतोय तुम्हाला हे बाकीच्या कुठचेही राजकीय पक्षाची लोक येऊन सांगणार नाहीत कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात माझा व्यवहार नाही याच्यात रायगड जिल्ह्यामध्ये येऊन समजा एखादी कोणी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील उभे करा पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही पण ती पुढच्या चार पाच वर्षातच जाईल फार वेळ लागणार नाही त्याला म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय डोळे उभे ठेवा कान उघडे ठेवा तोंड बंद ठेवा आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल महाराष्ट्रासाठी जे जे करता येईल त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं या ऊपर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर मी तुम्हाला एक माझे हे कुठे आहेत कोणाकड एक नंबर दे कुठलाही नंबर याच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला माझ्याशी काही पर्सनली बोलायचं असेल आपण कृपया आपलं नाव आणि काय जो विषय असेल तो फक्त मला सांगावा मी आपल्याशी सं, संपर्क करीन ठीक आहे आपल्याला काही बोलायचं आहे माझ्याशी काही बोलायचंय हा मग तुम्हीच बघा ना तुम्ही प्रश्न विचारताय का मला उत्तर सांगताय है। मी हेच तुम्हाला सांगतो ह्याच है सगळ्या हेच सगळे धोके आहेत ना तुम्हाला गंमत सांगतो आता एक काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द केलं आता ते किती केलंय किती नाही केलंय कोण तिकडे जातंय का नाही जाते का हा वेगळाच प्रश्न आहे अजून बरं का तीनशे सत्तर कलम म्हणजे काय तिकडे जाऊन तुम्ही जमीन विकत घेऊ शकत नाही बरोबर ना हो की नाही हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन घेऊन दाखवा मला आसाम मिझोराम आणि हे जे सगळे प्रदेश आहेत ना तिथे जाऊन जमीन घेऊन दाखवा मला तुम्ही आपल्याकडची अंतर्गत अशी अनेक राज्य आहेत की जर समजा तुम्ही तिकडे मोठा उद्योग थाटणार असाल तर ठीक आहे पण जर छोटे छोटे काही गोष्टी करायला जाणार असाल सरकारकडनंच परवानगी मिळत नाही महानगरपालिकांकडनंच परवानगी मिळत नाही मला जो मागे बोलले होते ना स्थलांतरित स्थलांतर तो तो भारताचाच आहे मग तो भारताचाच नागरिक आहे मग तो, तो, का तो आल्याने काय होतं स्थलांतरित स्थलांतरितांचा कायदा एकदा वाचा जो भारताला लागू आहे मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जर समजा मला जायचं असेल आणि मी जाणार असेन तर मला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला पहिल्यांदा सांगावं लागतं की मी येतोय मी इथे इथे राहणार आहे माझं असं असं काम आहे हा जर समजा स्थलांतरितांचा कायदा जर समजा आपल्याकडे असून जर समजा वापरला जात नसेल तर तुमच्याकडच्या जमिनीच चालल्या आहेत नाही मी का आलोय आणि कशासाठी आलो हा विषयच नाही आणि एकदा शेवटचं सांगतो तुमची हक्काची पायाखालची जमीन एकदा का गेली ना ती परत येणार नाही बोला <स्थाँगाँ>। म्हणून मी आत्ता ती काही गोष्ट सांगत नाही बरं का मला ज्या प्रकारची बैठक अपेक्षित होती त्याच्यामध्ये मी बोललो असतो परंतु आता मला ह्याच्यात काही बोलायचं नाही माझ्याकडनं काम होईल तुमच्यापर्यंत पोहोचेल याचं कारण त्यांचेच पैसे आहेत तुम्ही जर नीट काढून बघितलेत ना आता नाणारलं जे प्रकरण झालं आहे सगळे अमराठी लोक होते बरोबर आपल्याला कळलं कोणतरी गुजराती आहेत कोणतरी मारवाडी आहेत कोणतरी गायत्री आहेत नंतर कळलं की ते फक्त फ्रंट आहेत कुंपणच शेत खातंय म्हणून त्यांना सांगण्यात काही अर्थ नाही म्हणून मी तुमच्याकडे आलो मी तुम्हाला बातम्या टाका सांगत नाहीये मी तुमच्या वर्तमानपत्रांमध्ये आणि चॅनलवरती या प्रकारच्या बातम्या टाका याच्यासाठी मी आलेलो नाही तुम्ही पत्रकार आहात लोकांचा तुमच्यावरती पत्रकार म्हणून विश्वास आहे लोकांशी बोला मी बातम्या टाकण्यासाठी नाही सांगत आहे तुम्हाला खरं तर बातम्या टाकूच नये आजच्या बैठकीची बातमी खरं तर टाकू नये पण यांच्यात कुठं आहे पेशन्स तेवढा हे गेलं पण असणार चालू पण असणं तिकडे बघ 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 लगेच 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 चालू असण तिकडे कळलं का हो नक्की करी कर अरब पार्टनर नाही होत आपल्याकडे परब आणि परब नाही होऊ शकत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका